Krantiveer Bhagat Singh नावाच्या शाळेची विदारक अवस्था, गौरवशाली इतिहासाच्या छायेत धोकादायक वर्तमान. क्रांतिवीर भगतसिंग नावाची शाळा आणि प्रशासनाचं मौन, याला जबाबदार कोण? क्रांतिवीर भगतसिंग यांचं नाव ज्यांच्या शाळेला लाभलं ती शाळा विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याऐवजी धोक्याच्या सावटात ढकलत आहे. ही बाब फक्त लाजीरवाणीच नव्हे तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवर आणि पालिकेच्या उदासीनतेवर कठोर सवाल उपस्थित करत आहे. क्रांतिवीर भगतसिंग मराठी शाळा क्रमांक 30 टिटवाळा पूर्व ही ऐतिहासिक शाळा सध्या पूर्णतः दुर्लक्षित अवस्थेत असून जवळपास 160 विद्यार्थी दररोज धोकादायक इमारतीत शिक्षण घेत आहेत. शाळेची स्थिती इतकी दयनीय आहे की भिंतींना भेगा पडलेल्या, छत गळतं, दरवाजे कुजलेले, लोखंडी गेट गंजलेले, पाण्याची टाकी जीर्ण, लाकडी खांब कुजलेले आणि ठिकठिकाणी शेवाळ साचलेलं. हे दृश्य पाहून कोणाचंही मन हेलावून जाईल अशी अवस्था आहे. गळती थांबवण्यासाठी छतावर ताडपत्री टाकलेली आहे, पण ती केवळ तात्पुरती उपाययोजना आहे. शाळेतील जलशुद्धीकरण यंत्रणा देखील अपूर्ण अवस्थेत असून या ठिकाणी असलेल्या नळांची स्थिती देखील अत्यंत खराब आहे. या शाळेत टिटवाळा शहरातील अनेक पिढ्यांनी शिक्षण घेतलं आहे, पण आजची परिस्थिती बघता प्रशासनाकडून शाळेच्या इतिहासाचा आणि समाजाच्या विश्वासाचा अक्षरशः अपमान होत आहे. या शाळेच्या दुरावस्थेबाबत अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय प्रतिनिधींनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. राजे ग्रुपचे महेश हेगडे यांनी सांगितले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महेश हेगडे, युवा सेना शहर सचिव, उद्धव बाळासाहेब ठाकरे, कल्याण. ही जी शाळा आता मी तुम्हाला दाखवतोय, ह्या शाळेला जवळजवळ आता 150 वर्ष पूर्ण व्हायला आली असतील मला वाटतं. या शाळेतच माझं शिक्षण झालं. मला वाटतं आमच्या गावातल्या 4 पिढ्या तर इथे शिक्षण झालेलं आहे. पण ही शाळा आता व्हेंटिलेटरवर आहे. या शाळेची अवस्था अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि सतत पाठपुरावा करून KDMCला, पण KDMCला काही जाग येत नाही प्रशासनाला. आणि इथे जे येतात गरीब विद्यार्थी येतात. आता तुम्हाला शाळेची मी अवस्था दाखवील आतमधनं. मुलं येतात जी आदिवासी मुलं आहेत, गरीब मुलं आहेत, गरजू मुलं आहेत, बसतात जे शाळेत बसतात, कसे आपला जीव मुठीत घेऊन बसतात ते तुम्हाला मी दाखवतो. आणि काय शाळेचं नाव बघा ना, क्रांतिवीर भगतसिंग शाळा. शाळेचं एवढं चांगलं नाव असून भगतसिंगाच्या नावावर, पण ही शाळेकडं प्रशासनाचं नेहमीच दुर्लक्ष झालं. गेल्या 15 वर्ष झालं ही शाळा प्रतीक्षेत आहे का आत्ता डागडुजी होईल. आम्ही किती वेळा फॉलोअप घेतला पण प्रशासन काही लक्ष देत नाही. त्यामुळं आज पत्रकारांच्या माध्यमातून मला वाटतं हा विषय जर पोचला अधिकाऱ्यांपर्यंत तेव्हा त्यांना जाग आली, तेव्हा तरी या शाळेचं अवस्था चांगली होईल. आणि जी मूलभूत शिक्षणाची जी गोष्ट आहे, ही शाळा जर व्यवस्थित असली तरी आता या शाळेचा पट आहे 160 पट आहे. आणि लहान मुलं म्हणजे बालवाडीपासनं तर 8वीपर्यंत ही शाळा आहे. तुम्ही बघाल एवढी बेकार अवस्था झाली का पिण्याचा फिल्टर पण बंद आहे. शाळेला CCTV लावले, ते चालू आहेत का बंद आहेत ते पण माहीत नाही. आणि आता ताडपत्री लावले शाळेला, कधी छत हे पडून जाणार अशी अवस्था झाली. पण प्रशासनाला सांगून जागच येत नाही. इथं एखादी घटना घडेल तेव्हा त्यांना जाग येईल. तर मला तुमच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की ह्या शाळेसाठी जे काय अनुदान मंजूर झाले त्याच्यातनं हे काम चालू झालं पाहिजे आणि ही शाळा बदलली पाहिजे. ही माझी शाळा जगली पाहिजे. पूर्ण गाव या शाळेत शिकलेलं आहे. कारण का मी शिक्षण घेऊन 1999-98ला मी या शाळेत होतो आणि त्याच्या आधी माझे वडील पण या शाळेत होते. म्हणजे सगळे 3-4 पिढ्या इथे शिकलेल्या आहेत. म्हणजे किती जुनी शाळा आहे तुम्ही पाहू शकता.
की शाळेची अवस्था पाहून मन सुन्न होतं. इतक्या विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आहे. हे प्रशासनाच्या संवेदनशून्यतेचं प्रतीक आहे. जर लवकरात लवकर दुरुस्ती झाली नाही तर आम्ही सर्वपक्षीय पातळीवर आंदोलन उभारू. या प्रभागाचे माजी नगरसेवक संतोष तरे म्हणाले
माझं नाव संतोष तरे. मी माजी नगर वार्ड नंबर 10. त्या शाळेमध्ये आम्ही पण शिकलो. शाळा फार जुनी आहे. सध्या प्रशासनाचं काहीच लक्ष नाही तिकडे आणि त्याची पडझड झाली, आता कौलं वगैरे पडायला लागले खाली. तर ताबडतोब प्रशासन तिकडे लक्ष देऊन त्याची दुरवस्था दूर करावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
की Krantiveer Bhagat Singh नावाची शाळा असून देखील त्याकडे महापालिका दुर्लक्ष करत आहे. आम्ही अनेक वेळा पाठपुरावा केला, मात्र कोणतीही ठोस कारवाई अद्याप देखील झालेली नाही. माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांनी यापूर्वी देखील मांडा पश्चिम येथील संत ज्ञानेश्वर शाळेची अवस्था प्रशासनासमोर आणली होती. मात्र इतकं स्पष्टपणे प्रश्न समोर असून देखील पालिकेने हालचाल न करण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे असा आरोप करण्यात आलाय.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील टिटवाळा येथील ही जी शहीद भगतसिंग यांच्या नावे असलेली शाळा, हिच्याकडे महानगरपालिकेचं कायमस्वरूपी दुर्लक्ष झालेलं आहे. सदरची शाळा ही इंग्रज काळापासून सुरू झालेली आहे.
या शाळेमध्ये डागडुजी व नवीन इमारत बनणं आवश्यक होतं. या भागामध्ये सर्वात जास्त आदिवासी समाज राहतो व सर्वात जास्त आदिवासी समाजाची मुलं या शाळेमध्ये जातात, परंतु महानगरपालिका जाणीवपूर्वक ही शाळा बनवत नाहीयेत किंवा याची दुरुस्ती करत नाहीयेत. सदरच्या शाळेमध्ये शिक्षक देणं पण आवश्यक असतानाही येथे कायमस्वरूपी शिक्षक नसणं हा प्रकार झालेला आहे. वारंवार महापालिकेकडे पाठपुरावा केला तरी याच्यामध्ये शिक्षण अधिकारी आणि इंजिनियर हे जाणीवपूर्वक लक्ष देत नाहीयेत. तेथे कोणत्याही प्रकारचं काम करायचं नाहीये. ह्या टिटवाळ्यामधील सर्व शाळा कशा बंद पडतील याच्याकडे या लोकांनी लक्ष दिलेलं आहे. यामधील जे इंजिनियर आहेत योगेंद्र राठोड म्हणून, हे जिथून आल्यापासनं ह्या टिटवाळ्यातील शाळांची दुर्दशेला सुरुवात झालेली आहे. यांनी कोणत्याही प्रकारचे रिपेअरिंगसाठी वगैरे कोणतीही कामं करणं याच्याकडे लक्ष केलेलं नाही.
साहेब,
यांचा पहिला उद्देश असा आहे की येथे प्रथम कॉन्ट्रॅक्टर नेमायचा व त्यानंतर ही कामं करायची, असा यांनी धडाका सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे मांडा संत ज्ञानेश्वर शाळा आहे, येथील सुद्धा वारंवार बातम्या दिल्या गेल्या. तेथे पत्रे फुटलेले आहेत, लहान मुलं ही पावसाच्या पाण्यामध्ये अभ्यास करतात, शिक्षक यांच्या विरोधात बोलू शकत नाही, अशी परिस्थिती असताना सुद्धा आजपर्यंत महानगरपालिका प्रशासनाचे कोणतेही डोळे उघडलेले नाही.
भाजपा टिटवाळा मंडळाचे प्रमुख शक्तिमान भोईर म्हणाले,
नमस्कार, मी शक्तिवान भोईर, टिटवाळा मंडल अध्यक्ष. आज टिटवाळ्यात कल्याण डोंबिवली महापालिकेच्या 3 शाळा आहेत, परंतु या मांडा पश्चिम या ठिकाणी जी शाळा आहे या ठिकाणी कुठल्याही जाण्यासाठी रस्ता नाही, तिथे कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाही. तशीच ही इमारत आम्ही देखील या शाळेत गेल्या 25-30 वर्षा पहिले शिकलेलो आहे आणि त्यावेळेची जी शाळा आहे ती आता देखील त्याच परिस्थितीत आहे. आणि इथे या शाळेमध्ये अनेक विद्यार्थी शिकून गेले आहेत, परंतु या शाळेची छत हे देखील गळत आहे. तसंच टिटवाळा गावठाण या ठिकाणी शाळा आहे, ही शाळा ही कौलारू इमारत आहे. तसंच आदिवासी पाडा, ठाकूरपाडा, टिटवाळा या ठिकाणी देखील शाळा आहे, परंतु या ठिकाणी एक आदिवासी मुलं तिथे शिकत असतात, पण त्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता नसल्यामुळे अनेक शाळेंच्या अनेक समस्या आहेत. त्याच्यामुळं मराठी शाळेंचा पटसंख्या देखील घसरत आहे आणि शिक्षकांचा देखील खूप अभाव आहे. तरी मी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्तांना विनंती करतो की आपण यात लक्ष घालून या शाळेंची डागडुजी आणि नवीन इमारती उभाराव्या अशी विनंती करतो. धन्यवाद.
की महापालिकेचा कारभार ढिसाळ आहे. शाळांची देखभाल ही प्रशासनाची जबाबदारी असून देखील ती पाळली जात नाही. विद्यार्थ्यांना होणारा त्रास असह्य आहे. मनसेचे टिटवाळा शाखाध्यक्ष मिलिंद सावंत यांनी सांगितले.
नमस्कार, मी मिलिंद सावंत, मनसे शाखाध्यक्ष, मांडा टिटवाळा पूर्व. आज टिटवाळ्यातील महापालिका अंतर्गत असणाऱ्या शाळांची अत्यंत बिकट व दयनीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. या शाळेमध्ये विशेषतः सामान्य व गरीब कुटुंबातील मुले शिक्षणासाठी येतात, पण त्यांना बसण्यासाठी असणारे बेंच यांचीसुद्धा दुरवस्था आहे. त्याप्रमाणे वर्गामध्ये चांगल्या प्रकारचा विद्युत रोषणाई नसल्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतो. त्याचप्रमाणे शाळेसाठी असणारे मैदान याचीसुद्धा दुरवस्था असल्यामुळे शाळेमध्ये येताना जाताना नाहक त्रास पालकांना तसेच मुलांना करावा लागतो. त्याचप्रमाणे शाळेतील शिक्षकांचीसुद्धा या सर्व दुरावस्थामुळे बिकट परिस्थिती निर्माण होते, कारण शाळेतील शौचालयांचीसुद्धा दुरावस्था आहे. त्यामध्ये योग्य तऱ्हेने साफसफाई होत नाही, त्यामुळे दुर्गंधी पसरते आणि यामुळे विद्यार्थ्यांना असो किंवा शिक्षकांना असो शौचालयाला जाताना दुर्गंधी सहन करावी लागते. या अशा विविध समस्यांना सामोरे जात असल्यामुळे महापालिकेने आपल्या अंतर्गत असणाऱ्या शाळांची कडे गांभीर्याने लक्ष देऊन त्यांच्या समस्याचे लवकरात लवकर निवारण करून शाळेतील शिक्षकांना व गरीब विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे व चांगल्या वातावरणामध्ये शिक्षण घेता येईल अशा प्रकारची आपण व्यवस्था करावी, हीच माझ्याकडून माफक अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ससने जय महाराष्ट्र. मी विजयभाऊ मारुती देशेकर, शिवसेना उपशहर प्रमुख, कल्याण. आपल्या या मांडा टिटवाळा परिसरात संत ज्ञानेश्वर विद्यालय जे आहे मांडा वेस्टला, अत्यंत दुरावस्था ह्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळेची झालेली आहे. खरं तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या या परिसरातील सगळ्याच शाळांच्या दुरावस्था झालेल्या आहेत. मध्यंतरी उपायुक्त संजय जाधव साहेबांनी सांगितलं की काही शाळा डागडुजी केलेल्या आहेत, काही नव्याने चमकवलेल्या आहेत, परंतु मांडा टिटवाळा परिसरात ही अनास्था अजून तशीच आहे. संत ज्ञानेश्वर विद्यालय जे आहे, पटसंख्या एवढी चांगली आहे, परंतु तिथल्या भिंती जर तुम्ही बघाल, तिथले वर्ग बघाल, ते पत्रे गळके आहेत, भिंतींना वल मारलेला असतो, आपला गावरान भाषेत बोलतो ना, पावसाचा वल मारलेला आहे, प्लास्टर निघालेला आहे, कुठे बसायला बेंच नाही आहेत, लाईट गेली तर अंधारात शिकवतात, एवढी परिस्थिती बिकट आहे. सेम त्याहून बिकट परिस्थिती तुम्ही मंदिराच्या बाजूला जर शहीद भगतसिंग शाळा बघितली तर तिथे पण तीच परिस्थिती आहे. तिथे तर पाणी वगैरे तर पियायला सुद्धा नसतं, म्हणजे एवढी परिस्थिती आहे. आणि मग आपण जर बोलतो की या शाळांचा टक्का वाढला पाहिजे, तो कसा वाढेल? तर माझी आपणास आपल्या माध्यमातून विनंती आहे शासनाला आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला की आपण याच्याकडे जातीने लक्ष द्यावा. तुम्हाला नसेल करायचं तर तुम्ही एक नोटिफिकेशन काढा का बाबा आमच्याकडे पैसे नाही आहे शिक्षण व्यवस्थेसाठी, आम्ही काहीतरी करू, आम्ही भले भीक मागू आंदोलन करू, परंतु या शाळेला सुधरवण्याचा किंवा त्यांचा दर्जा सुधरवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की महापालिका अंतर्गत येणाऱ्या अनेक शाळांची अवस्था सध्या बिकट आहे. ही केवळ एक शाळेची नव्हे तर एकूणच शिक्षण व्यवस्थेतील निष्काळजीपणाची बाब आहे. तातडीनं कारवाई न झाल्यास मनसे रस्त्यावर उतरेल. स्थानिकांनी आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी शाळेला शैक्षणिक साहित्य, पंखे, टाक्या देऊन मदतीचा हात दिला आहे. पण ही फक्त अल्पकालीन मदत आहे. खरी गरज आहे ती या शाळेची संपूर्ण इमारतीच्या पुनर्बांधणीची. अखेर क्रांतीचे प्रतीक असलेले भगतसिंग यांचं नाव शाळेला लाभलं, पण त्यांची क्रांतीची भावना या व्यवस्थेला अजूनही जागू शकलेली नाही. विद्यार्थ्यांचं भविष्य वाचवण्यासाठी प्रशासनानं तातडीनं कृती करावी, अन्यथा जनतेचा उद्रेक अटळ आहे. एकीकडे Krantiveer Bhagat Singh यांचं नाव लावून शाळा चालवली जाते, त्यांचं स्मरण फलकांवर आणि भाषणांपुरतंच गाजवण्यात येतं, पण त्याच नावाच्या शाळेची इमारत ही ढासळलेली असताना त्या इमारतीत शेकडो विद्यार्थी अक्षरशः जीव मुठीत धरून शिकत आहेत. हे दृश्य म्हणजे एक संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेचं अपयशच म्हणावं लागेल. या भीषण परिस्थितीबाबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळा विभागातील संबंधित अधिकाऱ्यांकडे प्रतिक्रिया घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. शाळा विभागाचे कार्यकारी अभियंता योगेंद्र राठोड यांना संपर्क साधण्यासाठी फोन केला असता त्यांनी कॉलच उचलला नाही. यानंतर महापालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या शहर अभियंता अनिता परदेशी यांच्या कार्यालयीन दूरध्वनी क्रमांकावर संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता तो क्रमांक 025122061 असा अर्धवट आणि चुकीच्या स्वरूपात अपलोड केल्याचे लक्षात आलं. त्यामुळे दुसऱ्या पर्याय म्हणून आम्ही अनिता परदेशी यांच्याशी थेट मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. त्यांनी फोनच उचलला नाही. तर याच बाबीसाठी त्यांना मेसेज देखील केला, मात्र त्याचा देखील त्यांनी प्रतिसाद दिला नाही. गंभीर बाब म्हणजे एकीकडे शाळेच्या अवस्थेबद्दल पालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी संपर्क करण्याचा अनेक स्तरांवर प्रयत्न करून देखील कोणी जबाबदारीने उत्तर देण्यास तयार नाही. हेच वास्तव अधोरेखित होत आहे. सामाजिक कार्यकर्ते आवाज उठवत आहेत, प्रसारमाध्यमं लक्ष वेधून घेत आहेत आणि तरी देखील महापालिकेच्या शाळा विभागात न जबाबदारीची जाणीव, न संवादाची तत्परता, हे अतिशय चिंताजनक आहे. शाळेतील मुलांचं शिक्षण, आरोग्य आणि जीवित याला धोका असतानाही संबंधित अधिकाऱ्यांची ही निष्क्रियता प्रशासनाच्या संवेदनशून्यतेचं ठळक उदाहरण बनले आहे. क्रांतिवीर भगतसिंग यांचे नाव गाजवायचं, क्रांतिवीर भगतसिंग यांचं नाव अभिमानानं घ्यायचं, मात्र त्यांच्या विचाराप्रमाणे अन्यायाविरोधात झगडण्याची जबाबदारी मात्र नाकारायची, हीच सध्याची शोकांतिका आहे. Maharashtra Update 24 साठी अजय शेलार, टिटवाळा.